हॅलो गाईस, तर तुमचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो भिवंडीला. mummy papa ची एनिवर्सरी, सगळे तयारी करून निघल्यान. मम्मी आणि मम्मीने मॅचिंग केली. आता वरती आहे मम्मी. तर आता मी चाललो मामाच्या. तर चला आपण भेटू पुढे. तर गाईज, आता आम्ही निघलो गाडी बसल्यावर.
That there's a lot. कमाने के लिए. Yeah, yeah, there's a lot.
भाऊ गाडी फिरवतो.
So then there's so many, so many things are, you know, increasing.
मम्मी आहे तिथं, पप्पा येतात अजून.
सस्ते नहीं होते हैं. People spend a lot of money nowadays.
नुसतं हलले डोले. Mahatma Phule चालले आणि आता आमचा रोना क्लासला आहे, तर त्याला क्लासही घ्यायचा आहे.
Wait when in recent months, what do what do you say without naming them also? It's the standard आपकी जो दुनिया में लोग
ही बघा पप्पाने बघ कसं चष्मा बिष्मा लावून एकदम टकाटक.
छोड़ना नहीं है, जाओगे
आणि मम्मी एनिवर्सरी आणि मोठ्या मम्मीचा दुसऱ्या गाडी घेतला आणि दोन दोन गाड्या घेतल्या.
Right. Company started uh, uh, started abroad, I think.
चला आता मग भेटू पुढे
India में जो ये ले आए ना.
सो गाईज, आत्ताच आम्ही पोहोचलो. एवढं मस्त मंदिर आहे ना, मंदिर आहे का किल्ला आहे मला पण नाही समजला. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. हे बघा, एंट्रीच एवढी भारी केले ना, बघण्यासारखं आहे. तर तुम्ही कधी इकडे आले भिवंडीमध्ये गाईज, हे बघा किती मस्त मस्त वाटतंय. आणि प्रवेशद्वार तर बघा किती भारी आहे. आतमध्ये अजून गेलो नाही. एवढं मस्त आहे ना, कधी तुम्ही एकदा नक्की या आणि ट्राय करा. हे बघा.
फुल घे, संध्याकाळचा पण ठेव.
हाय मम्मी. आणि मम्मीचं काल मी नेल्स लावले, अजून आर्ट करायचं बाकी आहे. आता घरी गेल्यावर करेल ते. बघू मम्मी. गाईज, आता आम्ही आतमध्ये आल्या. मस्त वाटतं ना, गोल्डन गोल्डन. हे बघा, आता तुम्हाला ना आम्ही तिकडं असं आता इथं फिरू ना वरती, तेव्हा आपण दाखवेल. बघा किती मस्त आहे. चला आपण दर्शन घेऊ. आणि यांचा इथं फोटो काढावा जीव चालले आता सगळ्यांचा. बघा आता तुम्हाला दाखवता कशी नाटकं करताना एक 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 एक. आम्ही इकडं आहो आणि भाऊसा लगेच इथं पोचले बी फोटो काढायला. काय बोलायचं आता यांना. आणि इकडे यावी फोटो काढताना गर्दी झाली. मग अशी तर गर्दी पण नव्हती काही आणि आता एवढी गर्दी झाली. आणि तोंडानेच बोट घालत असतं बघा.
आजचे कदम, आजचे कदम, आजचे कदम. महाराज गणपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय फुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की नमः पार्वती पते हर हर महादेव.
जय. जय. मम्मीने इथं पावती फाडायला घेतली आणि तिथे भाऊचा फोटो काढतात. आणि आता मस्तपैकी पावसाचा मोसम झाले. बाहेर पाऊस पडत होता, आम्ही वरती होतो, एवढ्या जोराचा आता पाऊस चालू झाले. आम्ही इकडे आलतो बघायला. एकदम मस्त मस्त मूर्ती आहेत. हे बघा, छान, किती भारी भारी मूर्ती आहेत आणि मस्त तिथं पेंटिंग पण आहे. आता जाऊ तुम्हाला दाखवतो. हे बघा, पाऊस पडायला लागला आणि आम्ही फोटो बिटो काढण्यात आणि पावसाच्या मुळे आम्हाला इथं थांबायला लागतं आणि वरती होतं मग जाम पाऊस आला, भिजत भिजत अख्खी माझी ओढणी. एवढं इकडं मस्त केले ना, हे बघा किती छान छान बनवले. आणि इथं मनी म्याव मनी म्याव आहे, बिचारी भिजली ती. आणि इथून तुम्ही व्ह्यू बघू शकता कसं दुक्का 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 झाले, एकदम भारी. आणि गार्डन पण मस्त आहे. हे बघा, ई टिटवी औशी कल लावता बघा, डोल्याला घेतले करामत करून लासले. काय ग, हा नखऱ्या करता का? येऊ का तुला? बघत बघा कशी डोलं वाटारून नराच्या याला आले ती. बघा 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 कशी बघते बघा, मारत एकच मारीन जास्त. हे बघा, तुम्हाला एक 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 मी सगळं दाखवता. तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू बघा. आणि ज्याने सबस्क्राईब नसेल केला त्यावेळी सबस्क्राईब करून घ्या. आणि पप्पाचा बघा काय चालले, मम्मी पप्पा कोण आहे बोलता घे. आणि मम्मी यांची एनिवर्सरी आहे आज. चला तुम्हाला दाखवता मी पुढे हळूहळू सगळं. हे बघा, आणि इकडं बघा हत्यार, पूर्वीच्या कालांची सगळे हत्यार. आणि इकडे नाव हे सगळं आहे. ये नावं पण लिहिल्यात त्यांनी. पिल्लू, आता इथं आम्ही जरासं टाइम स्पेंड करू आणि मग जेवू आणि घरी जाऊ. आणि संध्याकाळी रिटर्न आपल्याला जायचंय हॉटेलला. तर कोणत्या हॉटेलला जाणार आहे तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहा. आणि पिल्लूची इथं पण मस्ती घरी करता तर करता तर इथं बी नाही का? ए पिल्लू, नुसती पलाल आणि घरी एवढी चपार चपार कराल ना, बोलून फायदा नाही. ही बघा इथं किती मस्ती करते ही पोर. थंडीला पाऊस पडत होता, काही ब्लॉग घेतलाच नाही. आता आम्ही आलो
आमची यादी बघ.
कोकण तडका धाब्यावर.
आणि मस्त बसल्या फॅन एवढा फास्ट आणि पाऊस पडले, थंडी लागते जाम. कोकण तडका
मोकळा तरी गवती बोंबल खायला
चना कोलीवाला आणि मसाला पापड मागवा झाला.
खेळायला नाही, जेवायला.
बस तिकडे बसला ना आम्ही. व्हेज आहे, नॉन व्हेज. काय आहे काय आहे? <laughs> चला बघत राहा. संध्याकाळी काहीतरी मस्त वाला. तिला कापायला सुटले, थंडी लागलं तर
कशी करतात?
नाही का ग?
घे बस, चल पटापट.
बघत काय ते बघ कशी करता बघा. एक एक ऑर्डर आहे ती चालू झाला ना. आता मसाला पापड आले आणि पप्पा सांचा ब्रँड आणि इकडं आम्ही तरी लोक. चला दाखवतो तुम्हाला काय काय ऑर्डर केले ते पुढं पुढं. पप्पा बघा तिकडं त्यांची पार्टी चालू आहे.
आमचे तांदूळ बिंदूळ मस्त झालं.
मग अशी मम्मीने नखा नव्हती दाखवली आहे बघा नखा नेलपेंटच नाही अजून लावली त्याला, फक्त चिपकून ठेवलंय.
सांबाराचं काही लग्न.
आर्ट करायचं बाकी आहे. पिल्लूनी जोरच घेतले. ए पिल्लू
पाच झाले तर पाच
काय खाती?
म्हणून संध्याकाळची ती आता.
आगाव माग बघा बाबा. एक ऑर्डर संपत नाही तर दुसरी आली. चला तुम्ही आम्ही खाताव. गाईस तर आता आमचं जेवायला आले, घेतले सगळ्या जेवायला. या तुम्ही बी सगळ्या जेवायला. येणी तोंडा वाट देऊन राहिले बघताय. हे बघा आणि पप्पा इकडं.
आता आम्ही इथे पापलेट आणले ना, आता यांची चालू झाले जेवायचं. जास्त बोलता नाहीत म्हणून जास्त पापडी तोडा. कांदा हे असे आम्ही तंदुरी रोटी खातो.
<laughs> चला आता मी पण जेवता, तुम्हाला भेटू जेवून झाल्यावर. हॅलो गाईस, आम्ही संध्याकाळी घरी आलो, एवढं थकलेलो, जरा वेळ झोपलो, आराम केला आणि परत तयारी करणं आम्ही निघलो हॉटेलला.
ही गेले ना आपली मजा.
कोणत्या हॉटेलला चालू ते आम्हाला ते पुढे गेल्यावर समजेलच. आणि आता सगळ्यांना मागं बसवलंय, आम्ही बसलो इकडे पुढं. चिंगून चिंगून भाऊ गाडी चालवता आणि तुम्हाला पुढे गेल्यावर समजेल आम्ही कुठे चाललो.
न्यू मेंबर आले,
तर भेटा आता पुढे.
न्यू मेंबर आले.
गाईस, तर आता आम्ही पोहोचलोय ग्रीन लेकला आहे. आणि छोटीच्या मित्रांना जिथं जाल तिथं आम्हाला भेटत असतो. हे बघा, छोटीच्या एंट्रीलाच थांबलेला तो. आता आपण आतमध्ये जाऊ, चला बघू. हे बघा,
आणि आमच्या ह्याच्यात न्यू मेंबर आले तर तुम्हाला दाखवता येतो प्रगती.
सकाळी नव्हती ती, ती आहे दुपारी आली. चला आता आपण आपलं टेबल कुठं बुक करून ठेवले बघू. गाईस, आता ऑर्डरची सुरुवात झालेली आहे. पहिला लॉलीपॉप, क्रिस्पी लॉलीपॉप चालू झालाय. त्याला सांगितलेला मसाला पापड आणि पापड तळून आणलाय. आणि इकडे मस्त मस्त गाणी चालू आहे. बघा कशी कौशल्य होती आणि आता टुकर टुकर बघायला लागली. आता नेक्स्ट आला चिकन ग्रेव्ही. बघा कशी सगळ्यांना बघतोय बघा, गुब्बू गुब्बू झाले नुसती. एक दाखवता कशा नाचतात येता माग. हे बघा, आणि आपले इकडं आपले मला असं मस्तपैकी स्विमिंग पूल आहे, एक डुबकी पण जाम खोल आहे ती. आणि ही बघा ग्लास घेतले, मला सांगते माझी व्हिडिओ काढ. स्नॅप चालू आहे. जसे काय दारू पिऊनच नसं अशी नाचत लागले ते. जबरदस्त काम चालू आहे. इथं मस्तपैकी आवड्या आवाजात झोपले. दिव्यांगाला जायचं आहे नाचाला त्याला काही उठाय भेटला यांना. आवाजाचे पैसे नाही येत, आमचे पैसे झाले, आवाज आवाज आहे आणि आपल्याला एवढ्या आवाजाची सवय नाही. आता ही बाबू आले, झोपली कौशल्य ते हुशार आहे ती. फायनली झोपली. झाले जरा जरा. आता आम्ही जेवायला बसल्या. या जेवायला तुम्ही बी. जेवू आणि मग जरा निदान. अजून पप्पा जरा आला नाही तिथं. चला जेवला बघा एवढा माज आहे. हे बघा त्यांचा फोटो काढायला चाललंय. याचा काढला. ही बघा, ही पिल्लू बघा आमची कशी डॉल झाली ती आज, नाही का?
नका खात.
डॉल झाले ना पिल्लू?
कशी नका खाते बघा ती, कशी नका खाते बघा.
पागल आहे ते. कॅमेरा चालू झाला पक्का तिला नखरा असतात ते बघा. कॅमेरा झटकून गेले.
काय करत होती ती?
बाहेर निघलेलो आता घरी जायला ना. आता फक्त याला फोटो काढायला इथं घेतला फोटो काढायला. बघ. तर आता आम्ही चाललो घरी. Bye Bye.
Bye.
Hi guys, bye bye bye. अजून और कुछ?
Hello.
जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल,
Like, comment, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय. चला भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगला.